नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूरमध्ये गांजा विक्री करणाऱ्याला अटक, 97,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कोल्हापूर शहरात अवैधरित्या गांजाची विक्री करणारा इरफान खलील मोदी, वय 37, राहणार सोमवार पेठ, याला गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी लक्ष्मीपुरी परिसरात सापळा रचून अटक केली. या कारवाईत पोलिसांनी 2 किलो 600 ग्रॅम गांजासह 44 ग्रॅम चरस असा एकूण 97,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार आणि अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, शिवानंद मठपती, योगेश गोसावी, विशाल खराडे, महेंद्र कोरवी, संतोष बर्गे, प्रदीप पाटील आणि अरविंद पाटील यांच्या पथकाने कारवाई केली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.